नमस्कार मंडळी, चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला तर मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे आमच्या गावच्या बाजारातला समोसा, जो की फक्त पाच रुपयाला मिळतो. तर चला तर मंडळी, इथे मी चार आलू घेतलेले आहे आणि आता आलूला बॉईल होण्यासाठी गॅसवर ठेवून देऊया. तर मंडळी, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलला शेअर करा किंवा लाईक करा. तर मंडळी, आता जोपर्यंत आपले आलू शिजतात तोपर्यंत मी इथे मैद्याचा डोसुद्धा तयार करून घेणार. तर मी इथे एक डब्बा मैदा घेतलेला आहे आणि मैदा थोडा पचायला हार्ड राहतो, त्यामुळे आपल्याला याच्यात ओवासुद्धा टाकून घ्यायचा आहे. तर मंडळी, ओवा टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाका आपल्या चवीनुसार. तर बघू शकता इथे मी तीन ते चार चम्मच तेल असं कडकड छान असं गरम करून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा मी या मैद्यावर टाकून घेणार. तर आता मी इथे थोडासा अजून खायचा सोडासुद्धा घेतलेला आहे. मंडळी, तुम्ही जास्त प्रमाणात सोडा टाकू नका, कारण की जर तुम्ही सोडा जास्त प्रमाणात टाकला तर तुमच्या तुम्ही जो समोसा बनवणार त्याला पूर्ण असे बबल्स येणार आणि छा खायलासुद्धा छान नाही लागणार. तर बघा, आता आपण जे ऑइल टाकलेलं होतं किंवा तेल टाकलेलं होतं ते आता आपण छान असं मिक्स करून घेऊ मैद्यामध्ये आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी करून पाणी टाकून आपण मैद्याचा डोसुद्धा तयार करून घेऊ. तर बघू शकता आता मी थोडं थोडं पाणी टाकणार आणि त्यानंतर मैद्याचा डो तयार करून घेणार. तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही अशा प्रकारे रेसिपी किंवा अशा प्रकारे समोसे याच्या आधी कधी ट्राय केले आहे का किंवा खाल्ले आहे का, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर पहा, आपला डो तयार झालेला आहे. तर आता आपल्याला याला वीस ते पंचवीस मिनिट रेस्टवर ठेवायचा आहे मंडळी, कारण की जो आपण मैदा राहतो थो थोडासा फुगायला टाईम लागतो आणि क्रिस्पी त्यानंतरच होणार आपले समोसे आपण याला रेस्टवर ठेवल्यानंतर. तर याला वीस ते पंचवीस मिनिट रेस्टवर ठेवा. त्यानंतर आता आपले आलू शिजून तयार आहे आणि आलूला कुकरमधून मी आता काढून घेणार आणि त्याच्यावरची सालसुद्धा काढून घेणार. तर बघू शकता मंडळी, खूप छान अशी टेस्ट येते या समोश्याची. मी आताच बनवत नाही आहे, मी याच्या आधी खूपदा बनवते, जेव्हा मला वाटलं तेव्हा मी बनवते, तर म्हणून मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करत आहे. तर बघा, आलूची सार साल काढल्यानंतर आलू इथे गरम होते, त्यामुळे मी इथे चम्मचचा यूज करत आहे. जर तुम्ही हाताने सुद्धा करू शकता किंवा मॅशर असेल तुमच्याकडे त्याने सुद्धा करू शकता. तर आता मी इथे कढई ठेवलेली आहे, कढईत तेल टाकणार आणि तेल आपल्याला जास्त यूज करायचं नाही आहे, कारण की आपण आता समोशाला तळणार आहे, त्यामुळे चटणीत थोडंसं कमीसुद्धा तेल टाकलं तरी चालेल. तर इथे मोहरी आणि मी सोप टाकलेली आहे, सोपनी खूपच छान टेस्ट येते. आणि त्यानंतर हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे. तुम्ही जर हिरवी मिरची खात नसाल किंवा आवडत नसेल तर तुम्ही इथे लाल तिखटसुद्धा टाकू शकता. आता मंडळी आपल्याला कांदासुद्धा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा टाकल्यानंतर मंडळी कांदा असा लालसर होऊ द्यायचा आहे, जेणे की आपल्याला खायला खूप छान अशी टेस्ट येणार. हळद आणि त्यानंतर जिरं पावडर आणि त्यानंतर सगळ्यात मेन जे आहे ते आहे धनियाचं पावडर. तुमच्याकडे धने असेल तर तुम्ही त्याला मिक्सरमध्ये काढून पावडर तयार करा, पण माझ्याकडे पावडर होतं तर मी तेच टाकलं. तर ते टाकायला बिलकुल विसरू नका आणि मीठसुद्धा टाका आणि थोडासा हिंगसुद्धा टाकून घ्या, कारण की खूप छान टेस्ट येते मंडळी आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. तर बघा आता आपली चटणी बिलकुल बनून रेडी आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी झालेली आहे. तर बघा आपली चटणी तयार झाली. आता पटापट आपण समोसे बनवायच्या प्रोसेसला लागूया. तर बघा समो चटणीची कलर आणि खायलासुद्धा खूप टेस्टी झालेली आहे. तर बघा इथे आता आपण समोशाचा जो डो आहे तो छान असा रेस्ट रेस्टवर ठेवला होता पंचवीस ते वीस मिनिट आणि त्यानंतर आता आपण छान असे समोसे बनवून घेऊया. तर बघा इथे थोडासा उंडा आपल्याला कापून कट करून घ्यायचा आहे याच्यातून आणि मी थोडासा जास्त उंडा घेतला कारण की मला वरची जे लेअर आहे ते थोडी जाडी पाहिजे आणि तुम्ही तुम्हाला जर जाडी लेअर आवडत नसेल तर तुम्ही याच्यापेक्षा थोडासा पतलासुद्धा लाटला तरी चालेल. तर बघा आता आपल्याला गोल असं लाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपले समोसे बनवायला तयार. तर बघा आता सगळ्यांची अलग अलग प्रोसेस राहते मंडळी, कोणी कशा प्रकारे भरते कोणी कशा प्रकारे भरते. तर मी इथे तुम्हाला आमच्या गावात जे बाजारात समोसे मिळतात तशाच प्रकारे बनवून दाखवणार आहे. तर बघा थोडंसं आपल्याला याला टॅप करून घ्यायचं आहे आणि वरतून पाणी लावायचं आहे आणि त्यानंतर दोन्हीकडून जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा आता आपण दोन्हीकडून छान असे भरून घेतलेले आहे आणि म्हणजे छान असं पाण्याने चिपकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता आपण याच्यात चटणी भरूया. तर चला चटणी भरूया आपण पटकन आता. तर जितकी चटणी आपल्या समोशामध्ये बसते किंवा लागते तितकी तुम्ही याच्यात टाकून घ्या, चम्मचनी टाका किंवा हाताने टाका, पण छान असं वरतून दाबून घ्या, जेणे की वरती आपण जेव्हा समोशाला चिपकून घेणार असं पूर्ण तर त्यावेळेस आपला समोसा फाटला नाही पाहिजे किंवा तेलात टाकल्यानंतर फुटला नाही पाहिजे. तर मी आता इथे पाणी लावून घेत आहे आणि पाणी लावल्यानंतर छान असं चिपकून घेत आहे. तर बघा आपला समोसा बिलकुल रेडी आहे मंडळी. रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा बरं, बिलकुल विसरू नका सबस्क्राईब करायला. तर बघू शकता आपला समोसा बनवून एकदम रेडी आहे आणि आता आपण पूर्ण समोसे असे भरून घेतलेले आहे आणि टमटम असे छान असे भरून घ्यायचे आहे, बिलकुलही जागा नसली पाहिजे, समोशाच्या अंदर पूर्णपणे चटणी असली पाहिजे. तर बघा आता तेल टाकलेलं आहे आणि तेल मी जास्त गरम केलेलं नाही आहे, मीडियम आहे तेल. आणि त्यानंतर आता दोन समोसे टाकणार आहे, फक्त दोन, कारण की तुम्ही जर तेल जास्त टाकणार तर तुम्ही जास्त समोसे टाकले तरी चालेल, पण मी थोडंसं कमी तेल टाकलेलं होतं त्यामुळे मी इथे दोनच समोसे टाकलेले आहे. तर बघा समोसे थोडेसे होईपर्यंत बिलकुल आपल्याला झारा किंवा काहीच त्याच्यात टाकायचं नाही आहे. बघा इथे थोडासा आपला समोशाचा कलर चेंज झाला, त्यानंतरच मी इथे झाऱ्याने पलटी करून घेतलेले आहे. तर बघा मंडळी, किती सुंदर आणि खूपच क्रिस्पी बनतात हे समोसे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला पण खायला खूप आवडेल आणि खूप छान लागेल. तर बघा इथे आपल्या समोशावर एकसुद्धा बबल्स आलेला नाही आहे. प्रॉपर समोसा बनलेला आहे, जसा मार्केटमध्ये मिळतो तसाच बनलेला आहे, अंदरूनसुद्धा आणि बाहेरूनसुद्धा. तर बघा मंडळी, आपले समोसे बनवून तयार आहे आणि खूप छान बनलेले होते. तर आता समोसा बनवला आहे, तर तेलातून मिरचीसुद्धा तळून घेतलेली आहे आणि त्यानंतर आता आपण खायसाठी तयार झालेलो आहे. तर बघा एक समोसा मी तुम्हाला तोडून दाखवणार आहे. बघा किती क्रिस्पी आणि पूर्ण आतमधून चटणी आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.